श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो आणि श्रावण सोमवारचे व्रत जे आहे ते खूप विशेष महत्त्वाचे मानले जाते. येत्या अठ्ठावीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आलेला आहे आणि या दिवशी भगवान शंकरांची पूजा करणे, उपवास करणे, मंत्रजप करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. श्रावण महिन्यातील सोमवारचे व्रत केल्यामुळे आपले शारीरिक आणि मानसिक शुद्धीकरण देखील होत असते. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारचे एक विशेष महत्त्व असते आणि प्रत्येक सोमवारी आपण शिवलिंगावरती धान्य जे आहे त्याला आपण शिवामूठ म्हणतो, तर ते अर्पण करत असतो. त्यामध्ये पहिल्या शिव श्रावण सोमवारी जे आपल्याला धान्य म्हणजे शिवामूठ अर्पण करायचे आहे ते म्हणजे तांदूळ. तर तांदूळ जे आहे ते शिवामूठ आहे ती आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. योगायोगाने श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी नागपंचमीचे देखील व्रत आलेले आहे. एकोणतीस जुलैला नागपंचमी आहे आणि या नागपंचमीचं व्रत देखील अठ्ठावीस जुलैला म्हणजे सोमवारी करायचं आहे. हे दोन्ही व्रत भगवान महादेवांना समर्पित आहेत आणि हे दोन्ही व्रत एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी सुवर्णयोग जो आहे तो निर्माण झालेला आहे. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तो उद्या तुम्हाला पहिल्या श्रावणी सोमवारी उपवास नाही केला तरी चालेल, पण शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. फक्त बघा, तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होऊन चहूबाजूंनी पैसा येऊ लागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला शिवमंदिरातून घरी आणायची आहे?
त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा पण मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला सोमवारी करायचा आहे. सोमवारी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला शिवमंदिरातून एक वस्तू घरी आणायची आहे. आणि या सोमवारी जर तुम्हाला प्रदोष काळामध्ये हा उपाय करणं शक्य झालं तर आवर्जून करा. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्त होण्याच्या अगोदर एक तास आणि सूर्यास्तानंतरची जी वेळ असते तिला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. आणि प्रदोष काळामध्येच महादेवांची पूजा जी आहे ती केली जाते. या दिवशी अनेक जण महादेवांची पूजा ही प्रदोष काळामध्येच करतात आणि म्हणूनच शक्य असेल तर या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा, नसेल तर शक्य तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधी केला तरी चालेल. जर कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल आणि बघा तुमच्याकडे पैसा येत नाही आणि पैसा आला तरी तो टिकत नाही, काही ना काही कारणाने तुमच्या घरातून कारण आणि हातातून तो पैसा निघून जातो. यामुळे तुम्हाला सतत इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावर कर्ज असेल तर यासारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घराची प्रगती होत नाही, तुमच्या मुलांची प्रगती होत नाही किंवा तुमची प्रगती पतीची देखील होत नाही, तुमच्या पतीला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, तर हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच या उपायाने आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता, अडचणी या देखील नष्ट होतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम स्नान करायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध सोबतच गंगाजल आणि एक बेलपत्र टाकून स्नान करायचं आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. तुमच्या घरामध्ये जी शिवलिंग असेल तर त्यावरती आवर्जून अभिषेक करायचा आहे. या दिवशी तुम्ही जरी मंदिरात जाऊन पूजा करणार असाल तरीसुद्धा आपल्याला आपल्या देवघरातील शिवलिंगावरती अभिषेक करून पूजा करायची आहे, कारण जर आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये असणाऱ्या शिवलिंगावरती अभिषेक केला, सेवा केल्या तर त्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येत असते, एक दैवी शक्ती त्यामध्ये निर्माण होत असते आणि यामुळे आपल्या घरामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. प्रत्येक सोमवारी तुम्हाला शिव शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. यानंतर बघा, धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याभरून पाणी घ्यायचं आहे. पाणी पिण्याचं असावं, स्वच्छ पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा गंगाजल, एक चमचा गाईचं दूध, एक आणि गुळाचा खडा टाकायचा आहे. यानंतर काय करायचं की आपल्याला पाच बेलाची पानं घ्यायची आहेत. त्याला तीन व्यवस्थित असे पाने असावी, तुटलेली फुटलेली नसावीत ती पानं कुठे. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक पानावर चंदन आणि ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. पहिलं जे मोठं पान असतं त्याच्यावरती ओम लिहायचा, साईडच्या पानावरती दोन पानं आहेत त्याच्यावरती आणि नम आणि शिवाय असं ह्या पानावरती लिहायचं आहे. आणि आणि या पानावरती ओम नमः शिवाय मंत्र लिहून झाल्यानंतर मग काय करायचं आहे की तुम्हाला हे एक लोटा जल आणि हे पानं पाच घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि हे जल दोन्ही आपल्या हाताने शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमः किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं, ही पाच बेलपत्र घेतलेली आहेत, ती एक पत्र बेलपत्र हातामध्ये घ्यायचं. त्या बेलपत्रावरती तुम्हाला अखंड तांदूळ ठेवायचं आणि देठ काढून घ्यायचं आहे. आणि ज्या साईडनी आपण ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे ते पालथं बेलपत्र आणि एक तांदूळ तुम्हाला घे हातामध्ये घेऊन तुमची जी मनोकामना आहे ती व्यक्त करायची आणि नंतरही शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. नंतर पुन्हा दुसरं बेलपत्र घ्यायचं, पुन्हा दुसरा तांदूळ घ्यायचा. अशाच प्रकारे तुम्ही पहिल्यांदा जे बेलपत्रावरती घेऊन तांदूळ अर्पण केलेले आहे तसंच पाच बेलपत्र अर्पण करायचे. आता बघा, बेलपत्राचा देठ हा आपल्याकडे येईल अशा पद्धतीने अर्पण करा तुम्ही हे शिवलिंगावरती बेलपत्र. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. ज्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहे ती इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की जी पाच बेलपत्र अर्पण केलेले आहे त्यातलं एक बेलपत्र तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे बेलपत्र तुम्हाला आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये जिथे आपण छोटी मोठी प तिजोरी म्हणजे पैसे ठेवतो ती जागा असते तिथे तुम्हाला ते ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर बघा बघा जरी ते बेलपत्र सुकून गेलं तरी जोपर्यंत राहील तोपर्यंत तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. बेलपत्र जे असतं ते अभिमंत्रित झालेलं असतं, त्यावरती काही सेवा झालेल्या असतात, त्यामुळे या बेलपत्रामध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याची जी क्षमता असते ती खूप जास्त असते. आणि असं बेलपत्र आपण आपल्या घरामध्ये तिजोरीमध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये चहूबाजूनी पैसा येऊ लागतो, आपल्या घरातील अडचणी ज्या आहेत त्या दूर होऊ लागतात, आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. तर बघा, तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये बेलपत्र ठेवायचं नसेल तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता. आणि तुम्हाला पर्समध्ये जरी नसेल ठेवायचं तर तुम्ही ते अर्पण केलेलं बेलपत्रातून दोन पत्र घरी आणायचं आणि एक तिजोरीमध्ये एक पॉकेटमध्ये असं ठेवायचं. उद्योग व्यवसाय जर तुमचा असेल तो चांगला चालत नसेल, हवं तसा इन्कम तुम्हाला मिळत नसेल तर असं एक बेलपत्र तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. यामुळे आपल्या व्यवसाय जो असतो तो चांगला चालायला सुरुवात होते. बेलपत्राचा हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतात. बेलपत्राने धार्मिक दृष्टीने खूप महत्त्व मानले आहे. भगवान शंकरांना पूजेमध्ये बेलपत्र अर्पण करणे हे खूप महत्त्वाचे आहे. शिवपुराणामध्ये असे सांगितले जाते की जो व्यक्ती भक्तिभावाने एक बेलपत्र जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा भगवान महादेव पूर्ण करतात. इतकं महत्त्व या बेलपत्राला दिलं आहे. सोमवार हा भगवान शंकरांना समर्पित आहे, म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला या श्रावण सोमवारी बेलवृक्षाच्या झाडाखाली एक दिवासुद्धा लावायचा आहे. तुमच्या इथे जवळपास कुठे बेलाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला दिवा लावणं शक्य झालं तर तुम्ही तिथे दिवा लावा. यामुळे आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते आणि साक्षात महादेवांची आपल्यावरती कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये सतत वाद होत असतील, अजिबात दोघांचं पटत नसेल तर श्रावण सोमवारी व्रत करून महादेवांची पूजा करावी आणि शिवलिंगावरती अर्पण केलेल्या बेलपत्राचं सेवन करावं. यामुळे स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं. पतीपत्नीमधले वादविवाद जे आहे ते संपूर्णपणे नष्ट होतात. तर असा हा उपाय तुम्ही श्रावणी सोमवारी करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय पहिल्या श्रावणी सोमवारी करायचे आहेत. पहिल्या श्रावणी सोमवारी तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दुसऱ्या किंवा महिन्यातील कोणत्याही सोमवारी हे उपाय करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा. ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.